हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर आता सकाळी सकाळी आज देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे, कारण आज गुढीपाडवा आहे. तर त्याच्यासाठी बघा आता आम्ही सर्व आंघोळी वगैरे झालेले आहे आमच्या आणि तयार झालेलो आहे. तर अशा प्रकारे आता सिम्पलच मेकअप केलेला होता आणि अभ्यंत पण मस्त नवीन ड्रेस घालून तयार झालेला आहे. आणि त्यांच्या पप्पांनी आणि रिती सिद्धीनी लवकर उठून निंबाऱ्याचा पाला आणला होता. ताजा ताजा निंबाऱ्याचा पाला आणायला गेले होते ते. आणि अशा प्रकारे आता आंघोळी वगैरे झाल्या आणि बांबू वगैरे धुवून घेतला आहे गुढीसाठी. आणि मग नवीन असं साडी वगैरे नेसून आणि मग गुढी उभारून घेतलेली आहे आणि ओवाळून पण घेतलेलं आहे अशा प्रकारे. आणि अशी गॅलरीत उभारलेली आहे आम्ही गुढी. तर ही बघा आमची गुढी अशी दिसते. आणि रिधी सिद्धीला बघा कसे हरडे करडे आणलेले होते त्यांच्या बाप्पानी. तर मस्त त्या घालून फिरत होत्या इकडं तिकडं. आणि अभ्यंतला पण कडं आणलेलं होतं. तर हे बघा तिघांना तीन कडे आणि हार आणलेले. रिधी सिद्धीला दरवर्षीच आणता, पण अभ्यांची आता पहिलाच गुढीपाडवा होता अभ्यांचा. तर त्याच्यासाठी आता पहिल्यांदाच मग कडं आणलेलं होतं. तर हे बघा रिधी सिद्धी कशा दिसत आहे मस्त हरडे करडे घालून. तर त्यांचे लहानपणापासून त्यांना असंच त्यांचे पप्पा हाऊस करत्या, तर त्यांना खूप आवड आहे. तर अशा प्रकारे आता सेलिब्रेट केलेलं आहे गुढीपाडवाची पूजन झालेलं आहे आमचं. तरी अजून स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे मला. तर साडी वगैरे नेसून तर पॉसिबलच नाही, कारण मला लाडूकडं पण लक्ष द्यावं लागतं अभ्यंतकडं. त्याच्यामुळे मग सकाळी पूजा वगैरे करून घेतलेली आहे गुढीची आणि त्याच्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागले होते. तर अशा प्रकारे आता लाडू बघा कसा करत होता, ते गुढीला हात लावत होता. तर त्याच्यानंतर मी ड्रेस बदलून म्हणजे साडी चेंज करून घेतली आणि ड्रेस घालून घेतला होता आणि मग स्वयंपाक केला. तर मी स्वयंपाकात आज बनवले होते खीरपुरी आणि साधं वरण भात आणि चपाती केली होती आणि भजे बनवले होते. तर साधा स्वयंपाक केला होता. तर अशा प्रकारे आता माझा स्वयंपाक वगैरे करून झालेला आहे. तर स्वयंपाकाचा काही व्हिडिओ नाही टाकला, कारण खूप लाँग झाला असता. तर त्याच्यानंतर बघा सर्व देवांना मग नैवेद्य भरून घेतलेले आहे मी. ताट तयार करून घेतलं होतं नैवेद्याचं. तर अशा प्रकारे आता खूप सारे नैवेद्य करावा लागतात आणि आगेरी पण पेटवायची असते ना, मग त्याच्यात पण मग नैवेद्य असे घास घालावा लागतो आपल्या पितरांना. तर अशा प्रकारे आता मी पहिलाच सण आहे वर्षाचा, त्याच्यामुळं आणि प्रत्येक सणाला करावाच लागतं.
तर अशा प्रकारे आता मी सर्व नैवेद्य भरून घेतलेले आहे. सर्व तयारी करून ठेवली होती, कारण रिद्धी सिद्धीचे पप्पा कंपनीतून आल्यावर त्यांना एवढा वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे ते आल्या आल्या म्हणजे सर्व रेडीच पाहिजे. ते रोजचंच आहे, स्वयंपाक वगैरे करून सुद्धा रेडी पाहिजे असतो रोज. तर आज तर नैवेद्य वगैरे दाखवायचे होते, त्याच्यामुळे सर्व पटपट आवरलं होतं. आणि अभ्यंत पण झोपला होता, त्याच्यामुळे भरपूर वेळ भेटला मला, नाहीतर तो उठलेला असला का खूपच धावपळ करून टाकतो. तर अशा प्रकारे आता मी भरून घेतलेलं आहे. आमच्याकडे असेच नैवेद्य भरत्या देवासाठी, नैवेद्याला दाखवायला. तर अशा प्रकारे आता झालेलं आहे माझे नैवेद्य. आणि आपलं मस्त नवीन वर्ष पण सुरू होतं आहे आजपासून, गुढीपाडव्याच्या दिवसापासून. तर सर्वांना नवीन वर्षाच्या पण शुभेच्छा. तर आता रिद्धी सिद्धीचे पप्पा पण आलेले होते. नैवेद्य मी भरता भरताच ताटामध्ये म्हणजे तयार करता करता, तर त्यांनी तिकडून येताना ना ते लाकूड आणि गौऱ्या घेऊन आले होते आगेरी पेटवायसाठी. तर अशा प्रकारे आता माझे नैवेद्य वगैरे झालेले आहे. आपलं गुढीपाडव्याचं काही पुरणपोळ्याच केल्या पाहिजे असं काही नसतं, आपलं साधं पण जेवण चालतं. तर मी काय साधंच वरण भात, भजे आणि खीरपुरीच बनवली होती. मागच्या वेळी होळीला केल्या होत्या मी पुरणाच्या पोळ्या. तर आता अशा प्रकारे माझं झालेलं आहे. तर पहिले आहे ना मी देवांना नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. तर दिवा वगैरे आधी सकाळी लावलेला होता, पण मग तेल संपलं होतं, त्याच्यानंतर परत आता वात पण संपलेली होती, परत वात बनवून घेतलेली आहे. आणि आमच्याकडं कापूस वगैरे ऑलरेडी खूपच राहतो. तर अशा प्रकारे आता वात वगैरे बनवून घेतलेली आहे दिव्याची. आणि तिळाचं तेल वापरते मी दिवा लावायला, चांगलं असतं ते तिळाचं तेल वापरलेलं. तर सिद्धीने बघा रांगोळी काढलेली होती. मला तर काही वेळच भेटला नाही रांगोळी वगैरे काढायला, कारण छोटं बाळ असलं तर खूपच धावपळ होऊन जाते आणि सर्व वेळेत होणंच 12 वाजेच्या आतच होणं महत्त्वाचं असतं. तर मग लेट करून काही उपयोग नाही आहे. 12 वाजेपर्यंत गुढीला नैवेद्य असं म्हणजे म्हणतं का दाखवलंच पाहिजे 12 वाजेच्या आत. तर अशा प्रकारे आता मी देवपूजा वगैरे करून घेतली आणि त्याच्यानंतर मग देवांना नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. आणि अशा प्रकारेच मी नैवेद्य दाखवते. प्रत्येक सण असला का मग असंच नैवेद्य राहतो माझा. तर अगरबत्ती वगैरे पण लावून घेतलेली आहे. आणि कॅमेराचं आहे ना तिकडनं खूपच असं लाईट म्हणजे उजेड पडत होता, तर चांगलं चित्रच दिसत नव्हतं, त्याच्यामुळे मग असं घेतलेलं आहे एक साईडनी. तर अशा प्रकारे आता झालेली देवपूजा वगैरे.
तर पहिल्यांदा आधी पाणी वगैरे ओवाळून घ्यायचं आहे, नंतर मग ताट ओवाळते. अशा प्रकारे आता नैवेद्य दाखवून घेते. त्याच्यानंतर बघा हे आमचे माझे सासरे, माझा भाचा आहे, त्यांना नैवेद्य वगैरे दाखवून घेते. आपल्या पितरांना नैवेद्य दाखवून घ्यायचा राहतो. तर अशा प्रकारे आता आगेरीला साहित्य आणलेलं होतं. रानशिंगी गवऱ्या आणि लाकडं आणलेले होते आणि कापूर पण पेटवला होता. तर कापरानीच आगेरी पेटवलेली होती आम्ही आणि मस्त पेटली होती आगेरी. आणि लाकडं उन्हाचे खूपच असे कडक झालेले होते, त्याच्यामुळे इतक्यात मस्त असं पेटली होती आगेरी आणि गवऱ्या पण सुकलेल्या होत्या ना. आता एवढा कडक उन्हाळा आहे, त्याच्यामुळे काही लाकडं आणि गवऱ्यांचं टेन्शनच नाही आम्हाला, कारण भरपूर राहता कंपनीच्या तिकडं, म्हणजे राहता अशा गायी पण फिरताना, त्याच्यामुळे मग भेटलं होतं त्यांना रानशिंगी गौरी चांगली असती पेटवलेलं असं. आम्हाला ब्राह्मणांनीच सांगितलेलं होतं, जेव्हा आम्ही होमाची पूजा केली होती ना तेव्हा सांगितलं होतं की रानशिंगी गौरीची राख चांगली असते असं, तर ती घरात ठेवायची असे म्हटले होते ब्राह्मण. आणि जे आपलं मंगळसूत्र असतं ना तर त्याला असं म्हणजे तो अंगारा लावायचा, तर असं चांगलं राहतं आपल्यासाठी ते. तर त्याच्यामुळं मी ना आमचं म्हणजे सत्यनारायण पूजा झाली होती ना तर तेव्हा ते रानशिंगी गौरीची म्हणजे राख आहे ना ठेवायला लावली होती ब्राह्मणांनी. तर मग मी ती घरात ठेवलेली अजून पण आहे माझ्याकडं. त्याच्यानंतर बघा आता घरात नैवेद्य झाले, मग गुढीला मी नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आता पूजा वगैरे करून घेतलेली आहे गुढीची, हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि नंतर मग ओवाळून घेतलेलं आहे. आणि ओवाळून घेतलं त्याच्यानंतर बघा अगरबत्त्या वगैरे ओवाळून घेतल्या, नंतर नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे सिंपल माझी पूजा वगैरे झालेली आहे. आणि हेअरस्टाईल तर बघा एक क्लिप वेगळी आणि एक क्लिप वेगळी, एवढी धावपळ होऊन जाते माझी. तर हे बघा मस्त आमच्या आगेरी वगैरे पेटली आणि रिधी सिद्धीच्या पप्पांनी पण असे पितरांना पण घास घातलेले आहे, असं म्हणजे नैवेद्य दाखवलेले आहे. तर अशा प्रकारे आता आमच्याकडं केली जाते प्रथाच ही, प्रत्येक सणालाच करावं लागतं आम्हाला. तर हा सण तर पहिला नवीन वर्षाचा पहिलाच सण आहे, तर त्याच्यामुळं आवर्जून हे करायलाच पाहिजे, आपल्या पितरांना खुश ठेवावंच लागतं. तर अशा प्रकारे आता झालेली आहे पूजा वगैरे आणि नंतर मग नैवेद्य दाखवलं बघा. तर 4-5 वेळेस असे घास घालायचे असतात.
तर नेमकं अभ्यंत झोपलेला होता ह्या वेळेला, त्याच्यामुळे मला व्हिडिओ काढणं पॉसिबल झालं नाही. तर मग काही रिधी सिद्धीला पण एवढं काही जमत नाही, त्यांना खेळायलाच कमी पडतं. आता त्याच्यानंतर बघा आम्ही सर्वांनी जेवण वगैरे केले, तोपर्यंत अभ्यंत उठला होता आणि बघा कसा चपाती खातोय. आणि केस पण विस्कटलेले, कारण तो झोक्यातून काढलेलं होतं. तर या तुम्ही पण जेवण करायला मस्त. अभ्यंतला तर चपात्यांचा आता खेळच झाला आहे.